पारंपरिक उपचार पद्धती ही भारताची देण असून जंगलातील वनौषधीच्या माध्यमातून जनतेची सेवा करणारा गावातला आरोग्य दूत म्हणून वैदूने स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे, असे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केले. जिल्ह्यातील वैदूसोबत संवाद आणि संपर्क व्हावा हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे, असे सांगून पालकमंत्री डॉक्टर उईके म्हणाले, ग्रामीण भागात आजही वैदूवर विश्वास आहे, तो समर्पणातून सेवा करतो. वैदूंजवळ असलेल्या ज्ञानाचा फायदा वनौषधींच्या माध्यमातून जनतेला व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्याजवळ असलेले ज्ञान लिखित स्वरूपात ठेवावे. तुमचा अनुभव, तुमचे ज्ञान तुमच्या कुटुंबांना अवगत करा. वनौषधीतून उपचार करण्याची पद्धती इतरांनाही सांगा. त्यामुळे भविष्यात वनौषधीपासून अनेक रुग्ण बरे होऊ शकतात. असे केले तरच पारंपरिक ज्ञान जिवंत राहील. तसेच वनौषधी गोळा करण्यासाठी वनविभागाने त्यांना ओळखपत्र द्यावे, अशा सूचना पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिल्यात. वन विभागाच्या वतीने प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृहात आयोजित वैदू संमेलनात ते बोलत होते.
वनामध्ये, जंगलामध्ये आदिवासी बांधवाशी आणि वनस्पतीशी अतिशय निगडीत ज्यांचा संबंध आहे, पूर्ण आयुष्य गावातला आरोग्यदूत आणि ग्रामाचा औषधीचा सेवक म्हणून काम करता करता, कारण जंगलामध्ये, डोंगरा भागामध्ये, अतिशय दुर्गम भागामध्ये सर कुठल्याही प्रकारचा विचार न करता वनौषधी जमा करते.